वृंदावन याचा अर्थ काय की वन आहे, बारा वन आहे, त्याचे वेगवेगळे नाव आहेत, भांडीरवन, तपोवन, वृंदावन. असे भगवंत जेव्हा गायींना चरून चरायला घेऊन जायचे तर वेगवेगळ्या वनांमध्ये जायचे. असं नाही की आपण गेलो तर कुठं कोच किल्ल्यावर जाऊ शकतो, तर तिथे वेगवेगळ्या अशा वनांमध्ये भगवंत गायींना घेऊन जायचे. तर आपण या ब्रह्मांड घाटावर आहे, तिथे वेगवेगळ्या लीला झाल्या. तुम्ही बघू शकता इथे यशोदामाई आणि कृष्ण दिसतात सगळ्यांना. या मागच्या मुलीनंतर आल्यावर दिसेल तुम्हाला. तर एक दिवस भगवान श्रीकृष्ण आणि बलरामजी सगळे त्यांच्या मित्रांसोबत खेळत होते. तर खेळता खेळता आपण पण लहानपणी माती खाल्ली, खाल्ली कोणी? मी पण खाल्ली, <laughs> टेस्ट वाटायची नाही. तर भगवान श्रीकृष्णांनी माती खाल्ली त्या वृंदावनामधली, म्हणजे खेळत असताना. तर बलराम जे आहेत त्यांचे भाऊ, त्यांनी कंप्लेंट केली की मैया कृष्णाने माती खाल्ली. तर ते यशोदा मैया म्हणाले एक म्हणाले की बघा चेक करूया आपण माती खाल्ली का नक्की. तर जेव्हा कृष्णाला सांगितलं की तू आ कर, आ केल्यानंतर तिने काय पाहिलं, भगवान श्रीकृष्णाच्या तोंडामध्ये एक ब्रह्मांड पाहिलं. ब्रह्मांड म्हणजे पूर्ण सृष्टी पाहिली, ब्रह्मांड त्यांच्या मुखामध्ये. तर त्या दिवसापासून ब्रह्मांड घाट ही लीला इथेच घडली. आणि तुम्ही बघू शकता भगवान श्रीकृष्ण गाई वासरे यांना चारण्यासाठी यमुनेच्या तीरावर जायचे, त्याच ठिकाणाचे ब्रह्मांड घाट म्हणतात त्याला. ठीक आहे. तर आता जसं आपण पुढे जाऊ तसे वेगवेगळ्या तिथे दररोज संध्याकाळी सहा साडेसहा वाजता एक यमुनेची आरती केली जाते सुंदर. भविष्यात तुम्ही येऊन अटेंड करू शकता.
हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा. बोला भगवान श्री कृष्ण की. आणि सुंदर अशी वाळू या ठिकाणी परिक्रमा करण्यासाठी मात्र टाकले, जेणेकरून मऊगार वाळू आहे. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अनुभव आम्ही या ठिकाणी घेतो Suraj star news network. तर इथे मी वृंदावन गोवर्धन इको विलेजमध्ये पाहते आपण त्याचा वे दाखवला आहे. यमुना नदी, गोवर्धन पर्वत, नंदगाव, बरसाना मंदिरा टेम्पलकडे आणि इकडनं आपण जाणार आहोत.